प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मामुळं, यांच्या संविधानामुळं माणसात आलेला आणि अवकात निर्माण केलेला लक्ष्मण ढोबळे नावाचा माजी मंत्री, दीड दमडीचा नेता, नको ते बरळला. ज्या बाबासाहेबांच्या जीवावरती मोठा झाला, ज्या बाबासाहेबांच्या नावानं पोट भरलं, त्याच बाबासाहेबांच्या नातवाबरोबर बोलताना हा माणूस सगळी पातळी सोडून बोलला. असभ्यपणाची भाषा त्याने वापरली. दीड दमडीची पात्रता नसताना हा माणूस बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला अक्कल शिकवत होता, संस्कृत सुसंस्कृतपणाची, सुसंस्कार बाबासाहेबांच्या नातवाचे काढत होता. आणि एवढ्यावर त्याचं पोट भरलं नाही, पुढं त्यानं बौद्ध समाजाला लांडग्यांची उपमा दिली. लक्ष्मण ढोबळे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, हे बौद्ध धम्माचे लोक होते, बौद्ध समाजाची लोक आहेत म्हणून तुम्ही आहात. कोणतीही लढाई, कोणत्याही समाजावरती अन्याय हो, हा बौद्ध समाज छातीची ढाल करून पुढे जातो. सगळ्यांच्या वाटेची, सगळ्यांच्या हिश्शाची लढाई हा बौद्ध समाज लढतो, म्हणून तुम्ही संरक्षित आहात, सुरक्षित आहात. मातंग बांधव आमचे आहेत, संपूर्ण मातंग बांधव आमचे आहेत आणि हा संपूर्ण मातंग समाज बाबासाहेबांचे उपकार मानतो. बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलंय, आमच्यासाठी बाबासाहेब लढले, आमच्यासाठी बाबासाहेबांनी त्याग केला, ही याची जाणीव आमच्या मातंग बांधवांना आहे. आणि म्हणून मातंग समाज हा अभिमानानं जय लहुजी जय भीम बोलतो. परंतु हेच तुमच्यासारख्या नतद्रष्ट राजकारणी मंडळींना, तुमच्यासारख्या आईत खाऊन नेते मंडळींना ते आवडत नाही किंवा तुमच्या पचनी पडत नाही, किंवा हा बौद्ध आणि मातंग समूह एकत्रित राहतो, गुणागोविंदाने नांदतो, हेच तुम्हाला बघवत नाही. आणि म्हणून तुम्ही ह्या दोन समूहांमध्ये विष कालवण्याचं काम करताय. परंतु लक्ष्मणजी, तुमच्यासारख्या कितीही कोल्ह्यांनी काही केलं तरी आमचा मातंग समूह हा बाबासाहेबांच्या विचारांपासून तसूभरही ढळ ढळणार नाही, लांब जाणार नाही.
बाबासाहेबांच्या विचारांपासून तो स्वतःला अलिप्त ठेवणार नाही. कारण कालपर्यंत आमच्या मातंग समाजाला तुम्ही शिक्षणापासून दूर ठेवलं, वंचित ठेवलं, तो मातंग समूह आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहे, येतोय. कालपर्यंत तुम्ही त्याला शिक्षणाची दारं बंद ठेवली होती, आज बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं खोली खुली करून दिलेली आहे आणि त्यामुळं त्याचं स्वभान जागृत झालेलं आहे. आणि त्यामुळे त्याला आपला कोण, परका कोण, आपला हितशत्रू कोण, आपला मित्र कोण याची जाणीव झालेली आहे. आणि म्हणून तो बाबासाहेबांच्या उपकाराच्या बाहेर तो यायला तयार नाही. बाबासाहेबांच्या अतोनात उपकार तो आजही आपल्या काळजात ठेवून आहे. आणि त्यामुळे तुमच्यासारखे लबाड कोल्हे किती आले कितीही गेले काही फरक पडत नाही. आणि म्हणून तुम्हाला आनंदराज आंबेडकर साहेब, हे आनंदराज आंबेडकर साहेब हे अतिशय समजदार नेतृत्व आहे, अतिशय हुशार आणि समंजस नेतृत्व आहे, अभ्यासू नेतृत्व आहे. त्यामुळे तुम्ही जो डाव टाकला होता मातंग आणि बौद्धांमध्ये जो संघर्ष निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करून पाहिला, त्या प्रयत्नांना आनंदराज आंबेडकर साहेबांनी परतवून लावलं, तुमचे ते प्रयत्न हाणून पाडले. आनंदराज आंबेडकर साहेबांनी सांगितले की मातंग बांधव आमचे आहेत आणि आमच्या या मातंग बांधवांनी आंबेडकरी चळवळीमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि सध्याही देत आहे. नामांतराच्या लढाईमध्ये जीवाची बाजी लावणारा पोचीराम कांबळे कोण होता? हाच तो पोचीराम कांबळे, बाबासाहेबांच्या नावासाठी मर मिटणारा आमचा पोचीराम कांबळे. आणि या पोचीराम कांबळेच्या समाजामध्ये तुमच्यासारखी दलाल वृत्तीचे लोक जन्माला येतात, हेच त्या समाजाचं दुर्भाग्य आहे. आनंदराज आंबेडकर साहेबांनी तुमचा अतिशय चांगल्या शब्दात समाचार घेतला आहे. आनंदराज आंबेडकर साहेब तुम्हाला म्हणजे लक्ष्मणराव तुम्हाला उद्देशून जे म्हणाले, तुम्हाला एकट्याला आयत खाऊ, तुम्ही आयत खाऊ आहात, काय कर्तृत्व होतं? तुम्हाला मंत्री बनवलं, तुमचं कर्तृत्व काय? अरे दीड दमडीसही कर्तृत्व नाही तुमच्यावाले लक्ष्मणराव ढोबळे, तुमचं दीड दमडीसही कर्तृत्व नसताना केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं तुम्हाला मंत्रिपदाची लॉटरी लागली, तुम्हाला आमदारकीची लॉटरी लागली आणि आईत आयत खाऊन तुम्ही बेईमान झालात.
अर्थात आम्हाला अशा बेमानांची सवय पडून गेली. असे बेमान किती आले तर किती गेले, बेमान बेमान मात्र नष्ट झाले. पण स्वाभिमानी अण्णाभाऊ साठे सारखे मात्र अजरामर झाले. जे स्वाभिमानी होते अण्णाभाऊ साठे सारखे ते मात्र अजरामर झाले. अरे तो लक्ष्मण ढोबळे कोण, कुठला, काय, संपला विषय. आमच्यासाठी तो विषय संपलाय. अण्णाभाऊ साठे म्हणून म्हणून गेले, जग बदल घालून या घाव, सांगून गेले मला भीमराव. अण्णाभाऊ म्हणाले. अण्णाभाऊ आजरामर आहेत कारण ते स्वाभिमानी होते. लक्ष्मण ढोबळे तुम्ही बेमान आहात, आयत खाऊ आहात, समाज तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला बौद्ध समाज तर माफ करणारच नाही, पण तुम्हाला मातंग बांधव सुद्धा, आमचे मातंग बांधव तुम्हाला माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. त्वरित आमच्या मातंग बांधवांना आणि बौद्ध बांधवांची दोघांची तुम्ही माफी मागा. बौद्ध समाजाला म्हटलं काय आणि आमच्या मातंग बांधवांना म्हटलं काय, शेवटी तुम्ही शेण खाल्लंय, माफी मागावंच लागेल. आणि हो, हा जो लक्ष्मण ढोबळे नावाचा किरकोळ प्रकार आहे तो आता आम्ही आमच्या पुरता संपवलेला आहे. या विषयावरती यानंतर आम्ही कधी बोलणारही नाही, कारण हे अशा छटाकभर लोकांना कुठं आम्ही किंमत देत राहायची. आनंदराज आंबेडकर साहेबांनी आमच्या मातंग बांधवांना, आमच्या बौद्ध बांधवांना आणि एकूणच आमच्या संपूर्ण मागासवर्गीय समूहाला जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानानुसार आपण एकत्रित राहून लढाई उभी करू. या उपवर्गीकरणाच्या नावाखाली जे आमचं आरक्षण नष्ट करू पाहतात त्या मनुवृत्तीला कायमच या मातीत आपण गाडू. आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण सारे भाऊ भाऊ एकत्रित येऊन ही लढाई लढू, एवढी अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.